स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यात मुसळधार पावसानं शेतकऱ्यांची चांगली दैना केली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात या प्रसंगी अश्रू आले आहेत, कारण की हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या तोंडातून हिरावून घेतलेला आहे. नाशिकच्या येवल्यातील पूर्व भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला असून देवठाण, भुलेगाव, आडसुरेगाव या तीन गावांचा संपर्क तुटला आहे. पिंपळखुटा खुर्द या ठिकाणी कांदा, सोयाबीन या पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू देखील आपण आता पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वृत्तांकन करत आहेत. नाशिक जिल्ह्यात रात्री येवला तालुक्यातील मुसळधार पाऊस झाल्यानं तालुक्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून देवनदीला पूर आल्यानं देवठाण ते भुलेगाव, देवठाण ते भायखेडा रस्त्यावरून पुलावरून पाणी वाहत असल्यानं या गावांना जोडणारा रस्ता पाणी खाली गेला. परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलं असून कांदा, सोयाबीन, मका, बाजरी या पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करत आहेत. जो अतिवृष्टी झाली, काय नुकसान झालंय, किती शेतकऱ्यांना नुकसान झालंय, काय?
नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळे शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा, कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड के, के, केलेली का कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.
माझं नाव दत्तू भाऊसाहेब रोटे, पिंपळखुटे खुर्द इथला मी शेतकरी आहे आणि काल रात्रीच्या सुमारात इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी दोन एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले. तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दर सुद्धा जसे जी एस टीचे दर कमी केले त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे, नंतर शेतकऱ्यांना आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय.